मध्य प्रदेशमधील ग्वालियर इथे एक धक्कादायक घटना घडली आहे. यामुळे एकच खळबळ उडाली आहे. या ठिकाणी एका अल्पवयीन मुलीने आपल्या आजोबांची क्रूरपणे हत्या केली. हत्येचं धक्कादायक कारण जाणून पोलीसही थक्क झालेत. पुढे पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. याबाबत अधिक माहिती अशी की या मुलीने घरात हलवा तयार करून त्यात झोपेच्या गोळ्या टाकल्या आणि हा हलवा आजोबांना खायला दिला. हलवा खाल्ल्यानंतर आजोबांना झोप आली. त्यानंतर तिने आजोबांना एका मोठ्या बॉक्समध्ये धक्का देऊन त्यांचा गळा आवळून हत्या केली. या घटनेमुळे सगळेच हादरले असून याबाबत या मुलीला अटक करून बालसुधारगृहामध्ये पाठवण्यात आलंय. चौसष्ट वर्षीय निवृत्त होमगार्ड असलेल्या व्यक्तीचा मृतदेह कृष्णा कॉलनीमधील त्यांच्याच घरात एका बॉक्समध्ये सापडला. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असता मृत व्यक्तीची नात शेजारच्या घराच्या छप्परावर लपून बसली होती. वडिलांचा मृतदेह सापडल्याची माहिती त्यांच्या मुलानेच पोलिसांना फोन करून दिली होती. याबाबत सुरुवातीला कोणाला काही माहिती नव्हते. आजोबांचा मृतदेह घरात असताना त्यांची नात छप्परावर लपल्याने पोलिसांनी आधी या मुलीवरच संशय आला. पोलिसांना पोलिसांनी तिला ताब्यात घेऊन चौकशी सुरू केली. चौकशीत मुलगी कधी ही तिच्या प्रियकराचं नाव घेत होती तर कधी एका टॅक्सी चालकाचं नाव घेत होती. पोलिसांनी या मुलीच्या मोबाईलचा तांत्रिक तपास केला. या तांत्रिक तपासाच्या आधारावर तिला पुन्हा चौकशीसाठी पोलिसांना बोलावून चौकशी केली असता तिने आपला गुन्हा कबूल केला. आजोबांनी हातातील मोबाईल फोन खेचून घेतल्याच्या रागातून नातीने आपल्या आजोबांना संपवले होते. या घटनेने कुटुंब हादरले असून याबाबत चौकशी सुरू आहे.